हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. माझ्या गेटअपवरून तुम्हाला कळलंच असेल की मी का रेडी झाली, कारण की उद्या आहे गोकुळाष्टमी, म्हणून आम्ही आमच्या रिधांचं कृष्णाचं शूट करून घेत आहोत आणि आम्ही शूट आमच्या वेअरहाऊसमध्येच करतोय. तर तुम्हाला मी बिहाइंड the scene याच्यात तुम्हाला पाहायला मिळेल. हे बघा, इकडे वेअरहाऊसमध्येच आम्ही फोटोशूट करतोय. तेजसने आता सगळा सेटअप रेडी केला आहे. आमचा कान्हा अजूनही डायपरवरच फिरतोय, <laughs> तो काही ऐकतच नाही आहे. आता त्याला जबरदस्ती कपडे घालते आणि कृष्णाचं शूट करून घेते. रिदान, चल बेटा, पटकन रेडी हो. चल सोनू, या आपण कपडे घालू. कान्हाचा ड्रेस घालू ना छान छान. राणीसारखं लावते ना मी, ते 3 ते 4 वेळेस लावलंय, इतका गरम होतंय आणि गडबड पण आहे. 3दा पुसलं. एक इझी ट्रिक सांगू का? हे मी गंधने लावते, त्याऐवजी नेल पेंटने लावलं पाहिजे होतं, म्हणजे ते पुसलंच गेलं नसतं. पण गडबडीत माझी व्हाईट नेल पेंटच नाही सापडली, म्हणून मग मी आता गंध ते नंतर खेळणार. अरे अरे, कपडे घालून ये ना. हे धोती घालून घे, चल. ते पडेल अंगावर. हे असं रेडी करावं लागतं, ऐकतच नाही तो. 2च मिनिटं, 2च मिनिटं झालं. एकदम छान दिसतोय रिदान तू. मी पूर्ण रेडी, पण आमचा कान्हा काही येत नाहीये. त्याला आता इथे कार्टून लावून बसवलंय, खूप रडत होता तो. फक्त धोती घालू दिली आहे आणि टिक्का लावू दिलाय, गळ्यात माळही नाही घालू देते, काहीच नाही. आता असेच फोटो काढते त्याचे. कृष्णा काही काढत नाही फोटो, मीच काढून घेते. चल तेजस, माझे तरी काढ, तो ऐकतच नाहीये. हे हा आमचा लब्बाड कृष्ण, एक फोटो काढू दिला नाही, मला सुद्धा ड्रेस काढायला लावला. बॅक टू नॉर्मल अवतारात आली मी आणि आता हसतोय. रडून रडून पूर्ण वेअर हाऊस डोक्यावर घेतलेलं आणि आता बघा. अशा प्रकारे आमचं फोटोशूट इथेच संपलेलं आहे. एकही फोटो न काढून आमचं फोटोशूट संपलंय. आणि आता हे रिदान या ट्रॉली सोबत खेळतोय. एकदम बदमाश बच्चा, एक पण फोटो नाही काढू दिला. मला इतका राग पण येतोय, पण त्याच्यावर चिडू पण शकत नाही. तो इतकंसं तोंड करतो, हसून देतो आणि मग तो राग लगेच गायब होतो. हे बघा.